या ठिकाणी गेले दीड वर्षाहून अधिक काळ मी पनवेल एकशे अठ्ठ्याऐंशी पनवेल विधानसभा मतदारसंघातील दुबार, संशयित, बोगस नावं याच्या संदर्भात पाठपुरावा करतोय. निवडणूक निर्णय अधिकारी वन एटी एटचे उपविभागीय अधिकारी पनवेल, तसेच जिल्हाधिकारी, महाराष्ट्राचे मुख्य निवडणूक निर्णय अधिकारी, महाराष्ट्र राज्य निवडणूक आयोगाचे त्या ठिकाणी आयुक्त या साऱ्यांच्यापर्यंत पाठपुरावा केला. फारसं कुणाकडून सहकार्य मिळत नाही हे बघितल्यानंतर मुंबई हायकोर्टात गेलो. मुंबई हायकोर्टानं या ठिकाणी निवडणूक निर्णय अधिकारी एकशे अठ्ठ्याऐंशीचे जे आहेत पवन चांडक त्यांना आदेश दिले, पण त्याही वेळेला तांत्रिक कारणं निघाली, त्याच्यामध्ये काही सुधारणा झाल्या नाहीत. निवडणूक होऊन गेल्यानंतर वर्षभराचा कालावधी संपून गेलेला आहे आणि महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या दरम्यान याद्यांवर बारकाईनं अभ्यास करत असताना एक धक्कादायक गोष्ट या ठिकाणी निष्पन्न झाली की ज्यांना आम्ही गेले दीड वर्ष सांगतोय की निवडणूक यादीमध्ये दुबार मतं आहेत, आपण त्याच्यावर कार्यवाही करा, त्या पवन चांडक साहेब जे एकशे अठ्ठ्याऐंशी पनवेल विधानसभा मतदारसंघाचे निवडणूक निर्णय अधिकारी आहेत त्यांचंच नाव यादीमध्ये दुबार आहे. त्यांच्या मुलाचं नाव मला वाटतं तीन की पाच वेळेला ह्या यादीमध्ये आहे. अशा परिस्थितीमध्ये पुन्हा एक वार आम्ही मंडळी आज निवडणुकीची यंत्रणा महानगरपालिकेचे आयुक्त मंगेश चितळे साहेब यांच्याकडे आहे, त्यांना त्यांच्या सगळ्या विभागीय अधिकाऱ्यांना वन टू वन या ठिकाणी हरकती देण्याचा प्रयत्न करतोय. कारण पवन चांडक साहेबांनी ज्यावेळेस आमची याची याचिकेतला निकाल फेटाळला त्यावेळेस की बाबा ह्या मतदार यादीला यादीच्या सुधारणांना कुणाचाही त्या ठिकाणी ऑब्जेक्शन्स आले नव्हते, त्याच्यामुळे ह्यावेळेस आम्ही काळजी घेतोय आणि प्रत्येक मतदारावर व्यक्तिगत हरकत घेतोय. उद्देश हाच आहे की ही नावं कमी होऊन निकोप आणि निष्पक्ष वातावरणात ह्या निवडणुका व्हाव्यात.
माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला माझे नवीन व्हिडिओ मिळतील.